शहादा शहरातील राम राम गणेश मंडळाचा गणराया नवसाला पावणारा असल्याची श्रद्धा भाविकांमध्ये आहे. दरवर्षी मंडळाच्या वतीने सामूहिक महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असतं. या वर्षीही गणरायाला छप्पन्न पदार्थांचा भोग महाप्रसादासाठी लावण्यात आला. त्यासोबतच गणरायाची महाआरती करण्यात आली. या महाआरतीमध्ये शहरातील शेकडो गणेश भक्त सहभागी झाले होते. गेल्या चौदा वर्षापासून सुरू असलेली मंडळाची परंपरा कायम असून सर्वसामान्य लोकांनाही गणरायाच्या आरतीचा लाभ व्हावा म्हणून सामूहिक महाआरती केली जात आणि तसेच शंभर लोकांनी ब्लड डोनेट केलं असल्याची माहिती मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे. महाआरतीसोबतच मंडळाच्या वतीने विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असतं. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Ram Ram. आमच्या मंडळाचे पाठक अ, केशव महाराजांनी आपल्याला मंडळाच्या आणि बाप्पांच्या सगळ्या अ, याच्याबद्दल सांगितलेलं आहे, पण मंडळाबद्दल मी काही गोष्टी सांगणार आहे. त्या जसे की मंडळ हा जेवढं काही कार्य करत असतो किंवा जे काही स्थापित होत असतो, हा सगळा खर्च हा मंडळ स्वखर्चाने करत असतो. यात कुठल्याही प्रकारची वर्गणी किंवा दक्षिणा घेतली जात नाही.
कृपया नवसाचे नारळ ज्यांनी कोणी आणलेले असेल,
मंडळाचे सदस्य हे अ, सर्वानुमते एक वर्गणी डिसाईड होते आणि त्या वर्गणी घेऊनच हे मंडळ कार्य पार करत असतं.
तुम्हाला नवसाचे नारळ नारळ चढवायचे असेल, वरती या, स्टेजवरती या.
त्यानंतर मंडळ आपलं सुशोभीकरण हे जे काही करतं यात पूर्णपणे स्वतः लक्ष घालतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याबद्दल मंडळ हे विशेष लक्ष देत असतं.
ज्यांचं ज्यांचं स्टेजवरती काम असेल बाप्पाजवळ, त्यांनी कृपया विनंती खाली उतरून जा.
जसे की की अं, वाहतूक सांभाळणं असो किंवा मंडळ हे स्वतः तिथे सिक्युरिटी लावतं, कॅमेरे लावतो आणि त्या पद्धतीच्या सगळ्या देखरेखी आमच्याकडनं होत असते. बाप्पांचा कार्यक्रम हा अ, विविध प्रकारचा होत असतो. त्याचबरोबर आम्ही मंडळात सत्तर सदस्य आहोत. सत्तर सदस्य हे एका एकमेका एका मताने सगळे काम करत असतात. त्याच प्रकारे मंडळ हे अ, विविध प्रकारचे उपक्रम राबवतं. उपक्रम झाल्यानंतर जसे की विविध प्रकारचे भोग लागतात, अ, रक्तदान शिबिर होते. आम्ही रक्तदान शिबिरात जवळपास शंभर अ, रक्तपेठ हे पूर्ण केलं आहे आणि याची दखल ही एस पी साहेबांनी स्वतः घेतली आहे व एस पी साहेबांनी काल स्वतः मंडळाला व्हिजिट देऊन मंडळाचे कौतुक केले. मंडळाच्या पुढील वाटचालीस अ, त्यांनी अ, शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी कौतुक केलं की असं मंडळ किंवा ज्या पद्धतीने तुम्ही स्वतः कॅमेरे इन्स्टॉल करतायत किंवा स्वतः प्रशासनाला मदत करतायत, तर अशा प्रकारचं काम तुम्ही जे करतायत हे खूप चांगलं करताय आणि असंच काम तुम्ही भविष्यात करत राहो, हे त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या व आमचं कौतुक केलं.
सगळ्यांनी डोळ्यांना पाणी लावा सगळ्यांनी. पुंडरीकाक्ष.
मंगलमूर्ती प्रसिद्ध आठ गणपती त्या पुण्यभूमीमध्ये कसवा गुपचुप माती मोती चिमण्याच्या दर्शनास जाऊया. सारस बाग तया तला गणपती ज्याच्या पुढे दशभुजा, आठवा श्रीमंत दगडूशेठ गणपती कार्यासी बोलावूया. मंगलमूर्ती मोरया.
आज आमच्या रामराम मंडळाचा या वर्षाचा चौदाव्या वर्षाचा गणपती बाप्पा गणराया स्थापन केला. स्थापनेनंतर बाप्पाची सकाळी ज्या दिवशी गणेश स्थापना असते त्या दिवशी सकाळी पहाटेला ब्रह्ममुहूर्तावर आमचे बाप्पा स्थापन होतात. स्थापना झाल्यानंतर नऊ आठ दिवसापर्यंत प्रत्येक प्रकारचा कार्यक्रम या वर्षाला दुसऱ्या वर्षाला असो, रक्तदान शिबिर असो, त्यानंतर गणपती बाप्पाचं विशेष कृपा आशीर्वादासाठी सहस्र आवर्तनाद्वारे गणपती बाप्पाचा अभिषेक होतो असो. त्यानंतर आमचा हा बाप्पा दक्षिणमुखी आहे. दक्षिणमुखी म्हणजे काय, तर रुद्राचा अवतार. रुद्राच्या अवताराप्रमाणे बाप्पा हा नवसाला पावणार आहे. प्रत्येक भक्ताचं, प्रत्येक सदस्याचं नाना तऱ्हेचं नवस परिपूर्ण होऊन नारळाच्या स्वरूपाने हा बाप्पा नवस पेडला जातो. कोणी आम्हाला चांदीचं मोदक स्वरूपामध्ये बाप्पाला दान दिलं, बाप्पाचा उजवा पायाच्या चांदीच्या स्वरूपामध्ये बाप्पाला नवस पूर्ण केलं. अशा अनेक भक्तांचा नवस पूर्ण करणारा आमचा असा रामराम बाप्पा आहे. तर सगळ्या प्रकारचे कार्य आणि या आठव्या दिवसाला छप्पन प्रकारचा बालभोगाने बाप्पाला महाआरतीच्या स्वरूपाने बाप्पाचा आम्ही कृपा आशीर्वाद घेत असतो. मंगलमूर्ती मोरया.